शुभ सकाळ सगळ्यांना, गुड मॉर्निंग घ्या सगळ्यांनी. चला बघा स्वयंपाक चाललेला आहे आपला सकाळ सकाळचा बरं का, पोरांचा डब्बा. तर या सगळ्यांनी चहा प्यायला. हे बघा मस्त कढई ठेवलेली आहे, त्याच्यात राईचं तेल टाकलेलं आहे. आपल्या इकडं जिरी ती ह्यात लाईट नाही बरं का, फोनमध्ये दिसणार नाही जास्त, पण बाकी इकडं हिरवी मिरची, लसूण, अद्रक कुटून घेतलेलं आहे, टमाटर कुट केले कट, प्याज कट केलेला आहे. आणि आपण बनवायचं आहे आज आपल्याला छोले. छोले पण उकळून घेतलेले आहेत मस्त कुकरला लावून. आता आपल्याला छोले बनवायचे आहेत. तर चला, दिसतंय का नाही काय माहिती बरं का. हो का, बाहेर तर उजेड आणि आतमध्ये लाईट गेलेली आहे. हे बघा मस्त छोले की भाजी बनवलेली आहे. लाईट नाही आहे बरं का, त्याच्यामुळे तुम्हाला का इकडं आणून दाखवते मी. काबुली छोले, काबुली छोले तर चाललंय आता बनवायचं. रात्री लाईट नव्हती ना ह्याला पूर्ण रात्र, त्याच्यामुळं चला भाजी बनवलेली आपण मस्तपैकी. आता रोट्या बनवून घेते. आजचा व्हिडिओ काय तुम्हाला दिसत नाही मला असं वाटतंय, अंधारच तेवढा आहे तर काय करू. हे बघा मस्त भाजी बनवलेली आहे छानपैकी. दिसते का नाही दिसत ना, थांबा तुम्हाला दाखवते मी बरोबर अशी. हे बघा हा बनली ना, कारण लाईट नाही आहे, फोनमध्ये लाईट नाही आहे बरं का. हा आता लावते चार्जिंगला. तर चला भाजी व्हायला लागली, आता रोट्या बनवून घेते आम्ही. शुभ सकाळ, कसे आहेत तुम्ही सगळे? या सकाळ सकाळचा मस्त चहा प्यायला, चहा चालू आहे. भाजी बनवलेली आहे आपण छोले, हा छोले भाजी बनवली बरं का. कारण आहे ना लाईट नव्हती ना, त्याच्यामुळं काय मी दाखवलीच नाही. हे बघा मस्त बनवले छोले बघा, हे मस्त वाफा सुटल्यात. या जेव्हा या सकाळ सकाळचा नाश्ता, सकाळ सकाळचा नाश्ता, या नाश्ता करायला. हा नाही तर मसाला ताईने बोलवलं नाही, काय करू, केलाच नाही व्हिडिओ, व्हिडिओ नाही बनवला, कारण आहे ना ह्याच्यात चार्जिंग नव्हती, लाईट नव्हती रात्री. तर आता चार्जिंग केला 20% आणि 20%मध्येच आता दाखवायला लागले तुम्हाला. हे बघा मस्त ही भाजी आहे, टोपलंभर आपल्या रोट्या आहेत, टोपलंभर रोट्या बनवल्यात.
छानपैकी आता पोरांचा डब्बा आहे बरं का ह्यो. आणि आज शुभ गुरुवार पण आहे, आज माझा उपवास पण आहे. हा, आज सगळ्यांना शुभ गुरुवार. या सगळ्यांनी चहा प्यायला. चला या सकाळ सकाळ चहा नाश्ता. बघा चहा नाश्त्याला बनवलेला आहे मी. आणि पोरांचा लंच पण आहे बरं का, ह्या डब्बासुद्धा. हे काय डब्बा पॅक करायचा आहे ना त्यांचा, पोरांचा डब्बा पण द्यायचा आहे. हां, म्हणजे दुपारचं जेवण पण झालं त्यांचं आणि आत्ताचा नाश्ता पण झाला. म्हणजे दिवसभर आपलं टेन्शन फ्री आहे का नाही. तर चला चाललाय स्वयंपाक माझा झालेला आहे, आता त्यांना वाढते जेवायला नाश्ता. देवाची देवाबत्ती पण झालेली आहे. हा, सकाळ 7 वाजल्यात. चला हे बघा मस्तपैकी रोहनला जेवायला वाढलेलं आहे मी आता सकाळ सकाळ. ते म्हणला मम्मी मी एकच रोटी खात असते सकाळ, एकच रोटी खातो बरं का तो. तर हे बघा एक रोटी दिली त्याला, कारण सकाळ सकाळ म्हणला नको जास्त नाही, फक्त एक रोटी खातोय. आणि तर चला हे बघा मस्त रोहनला जेवाय वाढलेलं आहे. आणि ऋषी गेलेला आहे आंघोळीला. हा, ऋषी आंघोळीला गेलेला आहे. हे काय रोहन,
हाय, गुड मॉर्निंग. ये जेवायला सगळेजण, नाश्ता करायला.
कामाला जायचंय ना त्याला, नाश्ता करायला सकाळ सकाळचा. सकाळ सकाळचा एक रोटी आणि भाजी. तर आता आहे बघा ही भाजी आहे. मी त्यांचे टिफन दोन्ही पण पॅक करणार आहे. आणि त्याचं चाललेलं आहे आता, एक आंघोळ करायला गेलेलं आहे. कशी बन रही है?
मस्त आहे, एकच नंबर बनली आहे.
छान बनले म्हणते भाजी मम्मी. आणि आज सगळ्यांना बघा शुभ गुरुवार, कारण आहे ना आज माझा आहे उपवास. तर दुपारी बघू थोडंसं खिचडीचा आला तर येईल. अजून त्याचं पण राहिला आहे नाश्ता, ते गेला आंघोळीला. तर आता हे बघा छानपैकी मी केलेलं आहे. आणि अजून तो राहिला आहे. स्वयंपाकाचं काय रोटी आहे ना, माशांनी एक लय आहे ना, सकाळी 5 वाजताच माशा येतात बघा. हा, माझ्या संगतीच उठतात माशासुद्धा. तर आहे ना पाणी देऊ.